बाळापूर विधानसभा मतदारसंघामध्ये प्रतिस्पर्धी कोण वाटतो आणि विकासाचं राजकारण होणं किती गरजेचं आहे?
नाही, मला प्रतिस्पर्धाच्या संदर्भात मला काही त्यामध्ये बोलायचं नाही, कारण काय की उमेदवार कसे आहेत तुम्हाला सर्वांना माहीत आहे. आता दोन उमेदवार असे आहेत की मी त्याच्यासोबत लढलेलाच आहो. एक नंबरवर तर निश्चितपणे महायुतीचा उमेदवार म्हणून मीच राहणार आहो. मुस्लिम समाज आणि बहुजनांचं त्यांचं जे काही राजकारण ते हमेशा करतात. दोन नंबरवर त्या ठिकाणी खतीब साहेबांची त्या ठिकाणी कदाचित ती राहते आणि तीन नंबरवरचे जे आहेत उमेदवार किंवा ज्यांनी या 5 वर्षामध्ये काहीच केलं नाही, फक्त त्या ठिकाणी गप्पा आणि बाकीचे समजा त्यामध्ये जे काही जे व्यवसाय चालवले, त्यामुळे लोकांची नाराजीचा जो सूर आहे ते अत्यंत महत्त्वाचा आहे. शेवटी लोकशाही आहे आणि लोकशाहीमध्ये 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर कोण ठेवायचं हा प्रश्न नाही. आमचं मत आहे, लोकांनी दिलेलं प्रेमच आहे ना, त्याच्यामुळे लोकांच्या प्रेमावर कुठलाच अविश्वास दाखवता येणार नाही. त्यांचा विश्वास आहे, विश्वासामुळेच मी त्या ठिकाणी इथपर्यंत पोहोचलो आणि मतदारांचा आशीर्वाद आहे त्यामुळे मी तिथं पोहोचलो.